लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संगमनेरमधून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावरील अडवा ओढा येथे असलेल्या ढेरंगे पेट्रोल पंपावर आठ दिवसांपूर्वी मंगळवारी सहा वाजेच्या सुमारास लाल रंगाच्या इर्टिगा विस्ता कारमधून आलेल्या एका तरुणाला चार ते पाच जणांच्या टोळक्यांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलेला आहे. पेट्रोल पंपावरील युवकाला मारहाण करण्यात आलेली आहे. पेट्रोल भरण्यासाठी आलेले असताना तू एवढा हळू का येतो, तुला लवकर येता येत नाही का, असं म्हणून शिवीगाळ करण्यास सुरुवात झाली आणि त्यानंतर पेट्रोल पंपावर डिझेल टाकण्यासाठी आलेल्या गाडीतल्या तरुणांनी या युवकाला मारहाण केलेली आहे. कारमधील संशयितांनी फिर्यादी लखन गायकवाड तसेच फिर्यादीचा मित्र गोरक्ष किशोर ढोमसे याला देखील लाथाबुक्क्यांना मारहाण करत शिवीगाळ दमदाटी केलेली असून हा सर्व प्रकार पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल देखील झाला. मंगळवारी चार जूनला या मारहाणी संदर्भात लखन बाबा राजा गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी सहा जणांविरोधात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुरुवारी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Sangamner.